नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज मी बनवते सँडविच आणि तेही उरलेल्या बटाट्याच्या भाजीपासून. तर मी पॅनमध्ये ते बटर टाकलेलं आहे, त्यावरती मी ब्रेड शेकून घेते व्यवस्थित. अशा प्रकारे जर आपण सँडविच बनवलं तर सँडविच एकदम क्रिस्पी होतात. दोन्ही स्लाइसला बटर लावायचं आहे ब्रेडच्या आणि याला व्यवस्थित आपण तव्यावरती शेकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि यामध्ये जास्ती मेहनतही नाही आहे, लगेच तयार पण होतं आणि चवदार पण लागतं. तर मी दोन्ही साईडला बटर लावून ब्रेड शेकून घेतलेले आहेत. आता यावरती मी पुदिना, मिरची आणि हिरवी कोथिंबीर यांची चटणी लावत आहे. एका स्लाइसवरती आपण चटणी लावून घेऊयात. त्यानंतर मी यामध्ये वापरते बटाट्याची भाजी. हे बघा, बटाट्याची भाजी वापरली थोडी. बटाट्याच्या भाजीने ना सँडविचची चव वाढते आणि एकदम बाजारात मिळतात ना तशी चव येते. तर नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आता याच्यावरती मी उकडलेल्या बटाट्याचे काप ठेवत आहे. तर आपण व्यवस्थित काप ठेवून घेऊयात. त्यानंतर आता आपण यामध्ये कांदा पण ठेवून घेऊया. कांद्याचे पण असे मी गोल गोल काप केलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा ठेवणार आहोत. टोमॅटोचे सुद्धा मी असे पातळ पातळ गोल गोल काप केलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी दुसरीवाली स्लाइस जी आहे ती यावरती ठेवून घेते आणि ठेवून थोडं 5 मिनटं शेकून घ्यायचं आहे, जोपर्यंत ब्रेड एकदम क्रंची होत नाही. दिसायला पण खूप चांगलं दिसतं, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. आणि ज्या वेळेला आपल्याला भूक लागलेली असते ना, तर त्यावेळेला आपण झटपट बनवून खाऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारे सँडविच तयार झालेले आहेत. माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.